ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात यंदा भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार sujay vikhe patil आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्यात लढत होणार आहे. तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच या दोन्ही उमेदवारांनी आपला मतदारसंघ मतदारांच्या गाठीभेटी घेत पिंजून काढलाय. नगर दक्षिण मतदारसंघात नगर शहरातील मतदान आणि येथील मताधिक्य निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या नगर शहरातून मागील पंचवार्षिकला खासदार sujay vikhe यांना जवळपास 50,000 मताधिक्य मिळालं. त्यावेळी त्यांना एकत्रित शिवसेनेची साथ मिळाली. modi लाटेचाही त्यांना फायदा झाला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भाजपपासून दुरावला. भाजपमधील जुने निष्ठावंतही काही प्रमाणात नाराजच आहे. अशावेळी खासदार sujay vikhe यांच्यासाठी ahmednagar शहरात राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप हेच मुख्य भूमिका बजावतील अशी शक्यता आहे. आमदार संग्राम जगताप यांनी सलग 2 वेळा नगर शहर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. सलग 25 वर्ष आमदार राहिलेल्या माजी मंत्री अनिल राठोड यांना त्यांनी 2 वेळा पराभूत केलं. महायुतीमुळे आता त्यांनी आपली ताकद विखेंच्या पाठीशी उभी केली. नगर दक्षिण मतदारसंघात त्यांच्यावर पक्षाने मुख्य समन्वयक म्हणूनही जबाबदारी सोपवली. त्यामुळे पूर्ण मतदारसंघात अजित पवार गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते विखेंच्या प्रचारात सक्रिय होतील या दृष्टीने त्यांनी मनापासून प्रयत्न चालवले. मागील 5 वर्षात त्यांनी विखेंना विकासाच्या मुद्द्यावर साथ दिली. नगर शहरातील बहुप्रतीक्षित उड्डाण पूल प्रत्यक्ष साकारला गेला. कल्याण रोडवर सीना नदीवरील पूल बांधण्यात येतो. याशिवाय नगर शहरातील डीपी रस्ते, अन्य मूलभूत सुविधांसाठी आमदार संग्राम जगताप यांनी शासनाकडून कोट्यावधीचा निधी खेचून आणला. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनीही जगताप यांना सर्व ताकद देत भरीव निधी उपलब्ध करून दिला. खासदार आणि आमदार यांच्यातील समन्वय नगर शहराला विकासाच्या दिशेनं नेत आहे. त्यामुळे विखेंची उमेदवारी जाहीर होताच आमदार संग्राम जगताप यांनी शहरात राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा भव्य मेळावा घेत कामाला सुरुवात केली. स्वतः माजी आमदार अरुणकाका जगतापही मेळाव्याला आवर्जून उपस्थित होते. नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांनी सर्वच प्रभागात कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार केली आहे. नगरसेवकांचा मोठा संच त्यांच्याकडे आहे. भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि शहरात मोठं वर्चस्व असलेल्या आमदार संग्राम जगताप यांच्यामुळे sujay vikhe यांच्यासाठी आता ahmednagar शहरात चांगलं वातावरण निर्माण झालंय. तर ahmednagar शहरात शिवसेना पक्षात झालेल्या 2 गटांमुळे त्याचा फटका vikhe यांना मतदानात बसू शकतो. त्याच परिस्थितीत आमदार संग्राम जगताप आपल्या ताकदीवर sujay vikhe यांना मताधिक्य मिळवून देऊ शकतात. sujay vikhe यांना पुन्हा एकदा दिल्लीत पाठवण्यात आमदार संग्राम जगताप हे महत्त्वाची भूमिका बजावणार अशीच चर्चा सध्या शहरात रंगली आहे. तर राष्ट्रवादी congress पक्षातील फुटीनंतर बहुतांश पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आमदार संग्राम जगताप यांना साथ देत अजित पवार गटात ते सामील झाले. अशावेळी माजी आमदार निलेश लंके यांच्यासमोर आता नगर शहरात मतं मिळवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. त्यामुळे अशा परिस्थितीत नगर शहरातून दिल्लीत जाण्याचा लंके यांचा मार्ग सध्या तरी खडतरच असल्याचं चित्र आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.